आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. नवीन पनवेल येथील प्रभाग क्रमांक 18, सेक्टर 1/S मधील इंडस्ट्रियल एरिया परिसरात असलेल्या वसाहतीत अचानक लागलेल्या आगीत सात घरांचे संपूर्ण नुकसान झाले. सुदैवाने ही घटना दिवसा घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत सात कुटुंबांचे घरगुती साहित्य, दैनंदिन उपयोगाच्या वस्तू तसेच शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांचे शैक्षणिक साहित्य पूर्णतः जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे व ज्येष्ठ नेते प्रभाकर कांबळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी आगग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांचा आढावा घेतला. तसेच पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाशी त्वरित संपर्क साधून बाधित कुटुंबांसाठी राहण्याची आणि खाण्यापिण्याची तातडीची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर ज्या कुटुंबांची घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहेत, त्यांना प्राथमिक स्वरूपात जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या माध्यमातून तातडीची आर्थिक मदत, कपडे, लहान मुलांसाठी शैक्षणिक साहित्य देण्यात येईल, असे आश्वासन नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे यांनी दिले.
गणेश नगरमध्ये दुपारी सात कुटुंबांचं घरं होती, इथे त्यांना आग लागलेली आहे आणि त्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पण नशिबाने कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे. दिवसा आग लागल्यामुळे सगळे कामाला गेले होते, पण बऱ्याच जणांचे पैसे सुद्धा जाळले, म्हणजे त्यांचं आता काहीच उरलेलं नाहीये. पण आपण आता महानगरपालिकेच्या मदतीनं त्यांना खाण्यापिण्याची सोय आणि भीम प्रेरणा संस्थेमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. आणि आपण जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं पण त्यांना काही जराशी मदत केली आहे आणि मुलांच्या शालेय सगळं त्यांचं वस्तू पण सगळ्याच जळून गेलेल्या आहेत, तर त्याचं पण आपण त्यांना वह्या वगैरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा 9619880095 आणि 9653119523.